गुंडा विरोधी पथकानं एक देशी बनावटीचं पिस्टल व दोन जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या इसमास केलं जेरबंद. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात होळी व रंगपंचमी उत्सवाच्या अनुषंगाने अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं. त्यानुसार गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्रे व सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहेत. त्या अनुषंगानं एक तीन दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, दिलीप सगळे, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, अशोक आधाव असे नाशिक रोड व उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करीत असताना पोलीस अंमलदार गणेश भागवत यांना गुप्त बातमीदार माहिती मिळाली की सुंदरनगर, देवळाली गाव, नाशिक येथे एक इसम स्वतःजवळ बंदूक कमरेला लावून फिरत आहे. त्यावरून सदरची माहिती वरिष्ठांना दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुंदरनगर, देवळाली गाव, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी सापळा लावला. जय उर्फ भारी वाल्मिक घोरपडे, वय एकवीस, सुंदरनगर, देवळाली गाव, नाशिक यास पोलिसांची चाहूल लागताच तो सुंदरनगरकडून को करोडो रोकडोबा वाडीकडे पळत सुटला असता पथकाने त्यास पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतलं. त्याच्याकडे एक देशी कट्टा, अग्निशस्त्रे व दोन जिवंत काडतुसे असा बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. एक देशी कट्टा, अग्निशस्त्रे व एक दोन काडतुसे हस्तगत करण्यात आले असून सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्त यांचे विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याचे ताब्यात देऊन गुन्हा नोंद केला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.